राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात अत्याधुनिक सुविधायुक्त शेतकरी भवन व उपहारगृहाचं उद्घाटन व कार्यकर्ता मेळावा रविवार सत्तावीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन राज्य उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. तरी राहुरी तालुक्यातील सर्व सभासद, शेतकरी, राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन मार्केट कमिटीचे सभापती अरुण बाबुराव तनपुरे यांनी केलं. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी कारखान्याचे माजी संचालक, ज्येष्ठ विधितज्ञ केरू महादू पानसरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होत आहे. याप्रसंगी आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार आशुतोष काळे, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, आमदार किरण लहामटे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य अजित कदम, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, युवकचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राहुरी तालुकाध्यक्ष दिलीप जठार आदी उपस्थित राहणार आहेत. राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी कायम धोरणात्मक निर्णय घेत आहे. मार्केट कमिटीमध्ये शेतमाल विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना विश्रांती व भोजन व्यवस्था मार्केट कमिटीनं शेतकरी भवन व उपहारगृह सुरू केलं. यापूर्वी नुकताच जनावरांचा बाजार सुरू झाला. शेतकरी हित जोपासण्यासाठी मार्केट कमिटी म्हणून आता राहुरीची ओळख अहिल्यानगर जिल्ह्यासह आता राज्यात होऊ लागली आहे.